नमस्कार, मी ऐश्वर्या हटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आज जन्मऋणच्या प्रमोशनला आज आपल्याबरोबर कांचन अधिकारी आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या चित्रपटाबद्दल.
जन्मऋण हा माझा नववा चित्रपट आहे आणि ॲज the name suggest की जन्माला आपण मुलांना घालतो आणि आपण त्यांना खूप शिक्षण देतो, त्यांच्यावरती खूप प्रेम करतो, त्यांना मोठं करतो. जगामध्ये ते आल्यानंतर एक चांगले नागरिक म्हणून यावेत अशी आपली मनापासूनची इच्छा असते. हे सगळं होतं. पालक जे असतात ते कायम पालकच राहतात. त्यांच्या मनामध्ये कायम मुलाविषयी जे असतं ते अतूट प्रेम असंच असतं. कधी कधी मुलं मोठी झाल्यानंतर मुलांनाही दोष देता येणार नाही, कारण आजकालची जी कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड आहे आणि त्या वर्ल्डमध्ये कुठेतरी त्या कॉम्पिटिशनमध्ये स्वतःला टिकून ठेवण्यासाठी म्हणून प्रत्येक जण आजकाल आपण धडपडताना बघतोय. मग ते कुठल्याही चॅनलमधला माणूस असो, कुठल्याही कॉर्पोरेट वर्ल्डमधला असो किंवा दुसऱ्या कुठल्याही व्यवसायातला असो, परंतु आज हार्डवर्क आणि धडपड ही कुणाला चुकलेली नाही आहे. अशा या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांकडे म्हणजे आपल्या आईवडिलांकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन खरंच बदलतो का आणि तो कसा असायला हवा, किंवा एक ओव्हरऑल जनरल ॲटमॉस्फिअर हे एकंदरीत कसं बदलत चाललेलं आहे. आता मी सांगेन, मी ह्या फील्डमध्ये जवळजवळ 35-40 वर्ष आहे. सो पूर्वी आम्ही जे होतो तेव्हाचे आम्ही आणि आत्ताची जी तरुण पिढी आहे ह्याच्यामध्ये काहीतरी फरक हा बघायला मिळतोच. ह्याच्यामध्ये काही कोणाला दोष देण्याचा मामला नाही आहे, कारण की जनरेशन गॅप्स ह्या सतत होत असतात. सो कुठेतरी ह्या नात्यांवरती आधारित हा सगळा चित्रपट आहे. आणि मी असं म्हणेन, ह्या चित्रपटाची मुख्य USP काय असेल तर आभाळ माया ही इतके वर्षांपूर्वी आलेली जी आपली लाडकी सिरियल होती आणि त्याच्यामध्ये मनोज जोशी आणि SukanyaKulkarni ही जी पेअर होती, ज्याला लोकांनी उदंड प्रेम दिलं, उदंड प्रतिसाद दिला, तर तीच पेअर आज इतके वर्षांनंतर आज आपल्यासमोर या भेटीला मी आणते आहे. आणि मी असं म्हणेन की या दोघांचा जो अभिनय आहे ना, तो इतका अप्रतिम आहे. अक्षरशः मी म्हणेन की नवीन जनरेशननी त्यांच्या अभिनयातून खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे मी आता बघते तेव्हा सिरियलमध्ये वगैरे मुली जेव्हा काम करायला येतात, ठीक आहे, पहिली काही एखाद वर्ष वगैरे हे ते, परंतु कसं आहे, आम्ही स्टेज बाय स्टेज आलो. म्हणजे आम्ही समांतर रंगभूमी केली, मग आम्ही व्यावसायिक रंगभूमी केली आणि मग ह्याच्यामध्ये आलो. आता मी म्हणेन मनोज जोशी स्टॉलवर्ट ॲक्टर आहेत, काही सांगायची गरज पडत नाही. तसंच सुकन्याचं मी म्हणेन की अभिनयाच्या बाबतीमध्ये मी म्हणेन अगदी नंबर 1. आणि खरं सांगायचं तर ह्याच्यामध्ये इतके इमोशनल सीन्स होते की मला असं वाटलं कधी तिला विचारलं समजा की काय ग्लिसरीन वगैरे, म्हणजे छे छे अजिबातच नाही, आणि अक्षरशः नळाला पाणी येणार नाही पण हिच्या डोळ्यामध्ये खळकन पाणी. आणि हे सगळं तेव्हाच होऊ शकतं जेव्हा तो फील त्या म्हणजे काय म्हणायचं त्या सीनचा फील जेव्हा तो कलाकार घेतो. त्यामुळे माझ्यासाठी खरंच खूप सोपं काम होतं. माझं काम अगदी टेक्निकल होतं आणि माझ्या ह्या कलाकारांनी, माझा जो हिरो आहे तुषार आहे, तो पण सिरियलमध्ये आज आघाडीवरती काम करतोय. अनघा अतुल आहे ह्याच्यामध्ये, जी रंग माझा वेगळामध्ये गोऱ्या मुलीचं काम करायची. त्याच्यानंतर सुशांत शेलार आहे, धनंजय मांजरेकर आहे आणि इतर. आणि आम्ही हे ह्याचं शूटिंग केलं आहे दापोलीमध्ये. सो तिकडे आम्ही 15 दिवस होतो. आणि गमतीची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये जे पेंडसे म्हणून आहेत ते श्रीना पेंडसेंचे नातू आहेत आणि त्यांनी अप्रतिम ह्याच्यामध्ये एक भूमिका केलेली आहे. म्हणजे मनोज जोशींच्या मित्राचा रोल त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि ते त्या तिथे असून तिथल्या मॅक्सिमम लोकांना कसं काय आपण त्याच्यामध्ये सामावून घेऊ शकू याचा माझा एक प्रयत्न होता. कारण का असं होतं की फक्त मुंबई पुण्यापुरतं नाट्य फील्ड असो, चित्रपट क्षेत्र असो, हे लिमिटेड न राहताना ऑल ओव्हर महाराष्ट्र हे कसं जाऊ शकेल. श्रीवर्धनमधनं एक मुलगा आला होता, सो त्यांनी पण अप्रतिम काम केलेलं आहे. सो अशा सगळ्यांची एक मोठ बांधून एक अप्रतिम चित्रपट आपल्यासमोर मी घेऊन येत आहे. तर सर्वांनी त्याचा जरूर चित्रपटगृहात जाऊन आस्वाद घ्यावा. त्याच्यातनं शिकण्यासारखंही भरपूर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नयनरम्य असं दापोलीचं चित्रण दिसणार आहे. प्लस T2 इंटरनॅशनलवरती शूट करणं हे एवढं कठीण काम होतं, परंतु तेही इंद्रधनुष्य हळूहळू परमेश्वर कृपेने आम्ही पेललेलं आहे आणि अतिशय सुंदर अभिनय असं मी म्हणेन ह्या चित्रपटाची मेन USP.